ही निवडणूक एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं मला वाटतंय. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेल्या आया बहिणींना माझी विनंती आहे किंवा या निवडणुकीत जेव्हा तुम्ही मतदान करणार तेव्हा ते अतिशय डोळसपणे केलं पाहिजे असं आव्हान मी तुम्हाला करते. कारण या महाराष्ट्राची जी परिस्थिती या 2-2.5 वर्षात झालेली आहे, एवढं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात झालेलं आहे, एवढं गढूळ वातावरण या महाराष्ट्रात झालेलं आहे, ते वातावरण स्वच्छ व्हावं, या महाराष्ट्रातलं राजकारण चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर ती जबाबदारी आपल्या मतदारांची आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मगाशी बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की ज्या शरद पवार साहेबांनी आपल्या घामानं कष्टानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आमदार केलं, मंत्री केलं आणि मग स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांचे लोक हा पक्ष फोडून या महायुतीत सहभागी झाले. हीच वेळ बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर सुद्धा आली. शिवसेना त्यांनी स्थापन केली आणि आपण काय पाहतोय तर स्वतःच्या स्वार्थासाठी. स्वार्थ म्हणजे तर काय होता, यांच्या मागे ईडी लागलेली होती. आया बहिणींना माहित असेल कदाचित की आम्हाला 1 कोटी म्हणजे एकावर किती शून्य सांगता येते काय, लगेच येतंय. 5-5 हजार कोटींचे घोटाळे केल्यावर ईडी लागली आणि ईडी पासनं सुटका करून घ्यायची, तुरुंगवास होऊ नये म्हणून ज्यांनी खरंच भ्रष्टाचार केला, ज्यांनी खरंच घोटाळे केले, अशा सगळ्यांनी ज्या भाजपने यांच्या पाठीमागे ईडी लावली ते सगळे त्या भाजपामध्ये गेले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज ही जी महायुती आहे, मग तो भ्रष्ट भाजप असेल, कारण ह्या सगळ्यांना तुरुंगात टाकायचं आश्वासन देणाऱ्या भाजपनं काय केलं, जेवढा मोठा तुम्ही भ्रष्टाचार कराल तेवढं मोठं मंत्रीपद तुम्हाला. 65,000 कोटींचा भ्रष्टाचार, चला महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला घेऊन टाका. आणि किती कोटींचा भ्रष्टाचार केला, चला महाराष्ट्रातलं मंत्रीपद तुम्हाला घेऊन टाका. म्हणजे इतकी वाईट शोकांतिका, ज्या शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आपण म्हणतोय, ज्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतोय, त्या महाराष्ट्रात जेवढा मोठा घोटाळा तेवढी मोठं मंत्रीपद अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. जर हे वातावरण बदलायचं असेल तर माझी या आया बहिणींना विनंती आहे, आपल्यातलीच एक महिला, आपलीच एक मोठी बहीण, आपलीच एक सहकारी निवडणुकीला उभी राहिलेली आहे.
त्यामुळे इथल्या जमलेल्या सगळ्या मात्या बहिणींची सगळ्यात जास्त जबाबदारी आहे की आपल्यातल्या एका महिलेला आपण विधानसभेवर पाठवायची संधी या निमित्तानं आपल्याला मिळालेली आहे. आपले प्रश्न सोडवण्यासाठी नंदाताईंना विधानसभेत पाठवण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. या महायुतीच्या सरकारला काय वाटतंय माहित आहे तुम्हाला? 1500 रुपये दिले म्हणजे या सगळ्या महाराष्ट्रातल्या स्त्रियांचे प्रश्न सुटले. सुटले काय हो सगळे प्रश्न आपले? तुम्हाला काय वाटतंय? 1500 रुपयानं आपले सगळे प्रश्न सुटले काय? आपले प्रश्न जिथल्या तिथंच आहेत. महागाई आकाशाला भिडलेली आहे. गेल्या वर्षी दिवाळीत मिळणारा 1600 रुपयाचा डबा आता 2200 रुपयाला जाऊन पोचलेला आहे. किराणा मालात जावा, अन्नधान्याच्या वस्तू आणायला जावा, सगळ्यावर सरकारनं GST लावलेली आहे. यापूर्वी कधी अन्नधान्यावर, किराणा मालावर, जेवायला हॉटेलात गेल्यावर हॉटेलातल्या बिलावर कधी GST लागत नव्हती. आता सरकार एका हातानं 1500चा आमिष द्यायला लागलंय आणि दुसऱ्या हातानं आपल्याकडनंच ते वरवडून घ्यायला लागलंय. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे पैसे कुणी कुणाच्या खिशातले दिलेले नाहीत, हे पैसे आपल्याच घामाचे आहेत. आपल्याचकडनं इन्कम टॅक्सच्या स्वरूपात जे पैसे गोळा झाले ते पैसे आपल्यालाच आता देऊन आपल्याला लाचार करण्याचं षडयंत्र या सरकारनं निर्माण केलंय, आपण लक्षात घेतलं पाहिजे. परवा एक वक्तव्य kolhapur मध्ये झालं की आमच्या सरकारनं जे 1500 रुपये दिले त्या महिला जर विरोधकांच्या प्रचारात दिसल्या तर त्या महिलांचे फोटो काढा आणि आम्हाला ते पाठवा, आम्ही त्या महिलांची व्यवस्था करतो. अशा प्रकारे महिलांच्या बद्दल वक्तव्य महाराष्ट्रात या महायुतीच्या नेत्यांकडून केलं जायला लागलेलं आहे. या निमित्तानं मला एक शिवाजी महाराजांच्या संदर्भात घडलेला प्रसंग आठवतोय. जेव्हा शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी कल्याणचा खजिना लुटला, त्यावेळी कल्याणचा खजिना लुटत असताना सोबत सुभेदाराची सून सुद्धा ते घेऊन आलेले होते. महाराजांनी जेव्हा त्यांना कळलं की कल्याणच्या खजिना सोबत कल्याणच्या सुभेदाराची सून सुद्धा लुटून आणलेली आहे, तेव्हा महाराजांनी काय केलं असेल? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण घेतोय त्या महाराजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला पाहिलं आणि सांगितलं, जर माझी आई एवढी सुंदर असती तर मीही सुंदर निपजला असतो. त्यांनी महाराजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळानं ओटी भरली आणि त्यांना अत्यंत सन्मानानं त्यांच्या घरी पाठवून दिलं. अशा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात आपण राहतोय, तिथं या महिलांवर जर अशा पद्धतीची दादागिरी होत असेल तर आम्ही बांगड्या जरूर भरलेल्या आहेत, पण कुणाच्या बापाला घाबरणारी आम्ही अवलाद नाहीये, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या लेकी आहोत, आम्हाला सन्मान मिळाला पाहिजे. आमच्यासाठी सुद्धा उद्योग निर्मिती झाली पाहिजे. आम्हाला 1500 रुपयाला लाचार तुम्ही केलं, महागाई एवढी वाढवली की आम्हाला रांगेत उभं राहण्याशिवाय पर्याय आमच्या समोर तुम्ही ठेवला नाही. आम्हाला महागाई कमी करणारं सरकार पाहिजे. बरोबर आहे का या बहिणींनो? जे सरकार महागाई कमी करेल ते सरकार आम्हाला पाहिजे. मग एका बाजूला भ्रष्टाचार करणारे लोक आहेत आणि एका बाजूला निष्ठा आहे. शरद पवार साहेबांनी नंदाताईंना अतिशय विचारानं या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून आपल्या समोर पाठवलेला आहे. ताई, मगाशी एक मी वाचलं, मी सुद्धा एका माजी आमदाराची लेक आहे. आपणही आमदारांची मुलगी, आई आमदार, वडील आमदार म्हणून आमदार व्हायची इच्छा तुम्हाला झाली असं एक टीकात्मक लेख मी तुमच्यावर वाचला. आमचे वडील आमदार होते, आई साहेब आमदार होत्या म्हणून आम्हाला आमदार व्हायचं नाही आहे. कारण मी स्वतः बघितलंय, जेव्हा आई साहेबांच्या काळात या मतदारसंघातले तळागाळातले प्रश्न नंदाताईंनी पाहिलेले आहेत. नंदाताईंनी ते अतिशय प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. chandgad मध्ये जेव्हा AVH सारखा अत्यंत विषारी प्रकल्प आला तेव्हा माझ्या या मोठ्या बहिणीनं तुरुंगवास भोगलेला आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. उत्संगीच्या प्रकल्पाच्या जमिनी ज्यांच्या गेल्या त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी वेळोवेळी रस्त्यावर आंदोलन करणारी माझी बहीण आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून रस्त्यावर येऊन आंदोलन करणाऱ्या नंदाताई, ह्या जेवढे उमेदवार तुमच्या समोर आहेत त्या सगळ्यातल्या पात्र उमेदवार, उजव्या उमेदवार जर कुठल्या असतील तर त्या नंदाताई बाभुळकर आहेत. इथं जमलेल्या आया बहिणींना माझी विनंती आहे की एक महिला उमेदवार आपल्या समोर आलेली आहे आणि आपली सगळ्यात जास्त जबाबदारी त्यांना निवडून देण्याची आहे. मी हात जोडून विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचेच म्हणजे पर्यायाने शरदचंद्र पवार साहेबांचे हात आपण बळकट करूया, नंदाताईंना आपला आमदार म्हणून विधानसभेत पाठवूया विनंती करते आणि माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद swati tai.